नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आपल्याला पाहायचा आहे. मित्रांनो, टेलिग्रामवर आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. लक्ष्य सरकारी नोकरी असे टेलिग्रामचे चॅनलचे आपले नाव आहे बघा. त्या ठिकाणी आपण पोल तसेच महत्त्वाच्या माहिती देखील अपलोड करत असतो, त्यासाठी ते देखील आपल्याला आवश्यक आहे. त्या ठिकाणी देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आजचा आपला पाठ असणार 265वा. या पाठमध्ये आपण मे 2025 या महिन्यातील महत्त्वाचे चालू प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर देवी ई बस नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय योग्य उत्तर असणार आहे रेखा गुप्ता. रेखा गुप्ता यांच्या हस्ते देवी ई बस ही नवी दिल्ली या ठिकाणी बघा लॉन्च करण्यात आलेली आहे. आता रेखा गुप्ता, रेखा गुप्ता आहे तरी कोण? तर रेखा गुप्ता ह्या दिल्लीच्या मुख्यमंत्री असून त्या कितव्या आहेत? तर चौथ्या आहेत, चौथ्या, लक्षात ठेवायचं आहे. तिसऱ्या आतिशी मार्लेना होत्या, त्यांच्यानंतर आता रेखा गुप्ता ह्या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री बनल्यात, लक्षात ठेवायचं आहेत. दुसरा प्रश्न आहे, 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा 2025 भारतात कोणत्या राज्यात होणार आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, याला देखील आपल्याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा 2025 भारतात, पर्याय क तेलंगणा, तेलंगणामधील हैदराबाद या ठिकाणी 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा 2025 होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. 71वी कोणत्या ठिकाणी झाली होती? 71वी, तर 71वी देखील आपल्या भारतातच झाली होती. ती मुंबई जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये झाली होती. मुंबई येथील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये 71वी मिस वर्ल्ड स्पर्धा 2024 ही पार पडली होती आणि त्यावेळी विजेती कोण ठरली होती? तर क्रिस्टिना पिस्कोवा. क्रिस्टिना पिस्कोवा ही 71व्या मिस वर्ल्ड स्पर्धेची विजेती ठरली होती, लक्षात ठेवायचं आहे. आता 72वी देखील आपल्या भारतातच होणार आहे, तेलंगणा हैदराबाद या ठिकाणी. तिसरा प्रश्न आहे, अँथोनी अल्बानीज यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा निवड झालेली आहे? सर्वांना माहिती असेलच, तर पर्याय क ऑस्ट्रेलिया, सॉरी पर्याय ड ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा अँथनी अल्बानीज यांची निवड झालेली आहे. सलग दुसऱ्यांदा ते पंतप्रधानपदी निवड त्यांची झालेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. कॅनडा देखील नाव चर्चेत आहे. तर कॅनडा देशाच्या पंतप्रधानपदी मार्क कार्नी, मार्क कार्नी हे पंतप्रधान बनले आहेत कॅनडाचे. कितवे? 24वे.
चौथा प्रश्न आहे, चौथा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर कोणते राज्य एक्सप्रेसवेवर नाईट लँडिंग करणारे पहिले राज्य ठरलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश हे राज्य एक्सप्रेसवेवर नाईट लँडिंग करणारे पहिले राज्य ठरलेलं आहे. आता कोणत्या एक्सप्रेसवेवर? तर गंगा एक्सप्रेसवे. महत्त्वाचा प्रश्न आहे. काल आपण याच्यावर थोडीशी माहिती घेतली होती, एकदा पुन्हा एकदा रिव्हिजन म्हणून घेऊया. तर या गंगा एक्सप्रेसवेवर 2-3 दिवसापूर्वी बघा नाईट लँडिंग झाली आणि असे करणारे पहिले राज्य ठरलेले आहे उत्तर प्रदेश. या उत्तर प्रदेश राज्यातील गंगा एक्सप्रेसवेवर महत्त्वाच्या लढाऊ विमानांच्या बघा चाचण्या घेण्यात आल्या, ज्यामध्ये Rafale, Sukhoi Su-30 MKI, Mirage 200 2000 म्हणजेच 2000, त्यानंतर MiG-29, Jaguar, C-30J Super Hercules, AN-32, Mi-17V5 helicopter या महत्त्वाच्या विमानांचा त्यामध्ये समावेश आहे, ज्यांच्या बघा चाचण्या झालेल्या आहेत. आणि हा जो काही गंगा एक्सप्रेसवे आहे तो सध्या पूर्ण झालेला नाही, तो पूर्ण व्हायचा आहे, सध्या त्याचं काम चालू आहे. आणि पूर्ण झाल्यानंतर तो आपत्कालीन धावपट्टी असलेला उत्तर प्रदेशचा चौथ्या क्रमांकाचा एक्सप्रेसवे असणार आहे. हा जो काही गंगा एक्सप्रेसवे आहे तर तो मेरठ ते प्रयागराज दरम्यान बांधण्यात येत आहे. कोणत्या दरम्यान? तर मेरठ ते प्रयागराज या दरम्यान तो बांधण्यात येत आहे. 594 किलोमीटरचा तो असणार आहे एक्सप्रेसवे. मंजुरी केव्हा मिळाली होती? तर 2021 साली मिळाली होती. नाव लक्षात ठेवायचं आहे, गंगा एक्सप्रेसवे. प्रश्न विचारला जाईल, गंगा एक्सप्रेसवे हा कोणत्या राज्यातील महत्त्वाचा महामार्ग आहे? तर उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यातील तो महत्त्वाचा महामार्ग आहे, लक्षात ठेवायचा आहे, जो मेरठ ते प्रयागराज या दोन शहरांना जोडतो, 594 किलोमीटरचा. पाचवा प्रश्न आहे, पॉल अँड शार्कने कोणत्या भारतीय क्रिकेटरला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ड, KL Rahul. KL Rahul याला बघा पॉल अँड शार्कने ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेले आहे. आता ही जी काही पॉल अँड शार्क कंपनी आहे तर ती कशाची आहे कंपनी? तर इटली या देशाच्या कपड्याची ब्रँड, इटली या देशाचा जो काही कपड्याचा ब्रँड आहे पॉल अँड शार्क ही त्याची कंपनी बघा, कपड्याचा ब्रँड, ज्याचे ब्रँड अँबॅसेडर बनलेले आहेत KL Rahul.
सहावा प्रश्न आहे, IPLमध्ये 6 बॉलवर 6 षटकार ठोकणारा पहिला फलंदाज कोण ठरलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय ब रियान पराग. रियान पराग हा IPLमध्ये 6 बॉलवर 6 षटकार ठोकणारा पहिला फलंदाज ठरलेला आहे. आतापर्यंत IPLमध्ये कोणीही 6 बॉलमध्ये 6 षटकार ठोकले नव्हते आणि आता रियान परागने 6 बॉलवर 6 षटकार ठोकून विक्रम केला आहे. T20 क्रिकेटमध्ये बघा, 6 बॉलवर 6 शतक ठोकणारा पहिला खेळाडू ठरला होता युवराज सिंग, परंतु IPLमध्ये अशी कामगिरी कोणी केली नव्हती. आता रियान परागने ती कामगिरी केलेली आहे. रियान पराग हा राजस्थान रॉयल्स या संघाचा कर्णधार आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 5 बॉलमध्ये 5 षटकार मारणारा, काय तर सॉरी एका ओव्हरमध्ये 5 षटकार मारणारा, हे जे काही 6 षटकार आहेत बघा त्यांनी मारलेले, ते एका षटकामध्ये 5 आणि दुसऱ्या षटकामध्ये 1 असे महत्त्वाचे 6 षटकार त्यांनी लगावले होते. परंतु इथे दुसरा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, एका ओव्हरमध्ये 5 षटकार मारणारा तो कितवा ठरला आहे? तर 5वा. मोईन अली विरुद्ध त्याने 5 षटकार मारले होते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या ओव्हरमध्ये त्याने 1 षटकार मारला होता, म्हणून 6 बॉलमध्ये 6 षटकार झाले. परंतु मोईन अलीच्या एका ओव्हरमध्ये 5 षटकार मारले आणि असे करणारा तो रियान पराग 5वा खेळाडू ठरलेला आहे. आतापर्यंत क्रिस गेल, राहुल टेवाटिया, रवींद्र जडेजा, रिंकू सिंह यांनी 5 बॉलमध्ये 5 षटकार मारले होते आणि आता रियान परागने देखील 5 बॉलमध्ये 5 षटकार मारत 5वा खेळाडू ठरलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, मेन 6 बॉलमध्ये 6 षटकार मारले आहेत, परंतु त्याने 2 ओव्हरमध्ये असे षटकार मारले आहेत. एका ओव्हरमध्ये सलग 5 आणि लगेच दुसऱ्या ओव्हरमध्ये पहिल्याच बॉलवर त्याने षटकार ठोकलेला आहे, म्हणून 6 बॉलमध्ये 6 षटकार त्याचे झालेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, राजस्थान रॉयल्सचा तो कर्णधार आहे रियान पराग. पुढचा सातवा प्रश्न आहे, ऑपरेशन हॉक 2025 कोणत्या संस्थेद्वारे लॉन्च करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ CBI. CBI या संस्थेद्वारे ऑपरेशन हॉक 2025 हे लॉन्च करण्यात आलेले आहे. CBIचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर प्रवीण सूद. प्रवीण सूद हे CBIचे सध्याचे प्रमुख आहेत, लक्षात ठेवायचं आहे. आठवा प्रश्न आहे, All India Football Federation Award 2025मध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ सुभाषिस बोस. सुभाषिस बोस या खेळाडूला All India Football Federation Award 2025मध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, सुभाषिस बोस.
आता आपण All India Football Federation Award 2025बद्दल थोडीशी माहिती पाहूया, ज्याची सुरुवात झाली होती 1992 साली. केव्हा? 1992 साली सुरुवात झाली होती पुरुषांची आणि महिलांची सुरुवात झाली होती 2001 साली. लक्षात ठेवायचं आहे. प्रथम जो काही पुरस्कार आहे 1992 साली प्रदान करण्यात आला होता. प्रथम विजेते आहेत I am Vijayan. I am Vijayan हे All India Football Federation Award 2025 हे नाही, सॉरी, 1992 साली प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आला होता आणि त्यावेळीस I am Vijayan हे विजेते ठरले होते, सर्वोत्कृष्ट फुटबॉलपटू ठरले होते. आणि आता 2025मध्ये सुभाषिश बोस हे ठरलेले आहेत. यामध्ये सुनील छेत्री हे नाव लक्षात ठेवायचं आहे, कारण सर्वाधिक 7 वेळा त्याने हा पुरस्कार जिंकलेला आहे, सर्वाधिक 7 वेळा. त्यानंतर प्रथम महिला विजेती कोण आहे? तर सौम्या गुगुलोत. सौम्या गुगुलोत ही प्रथम महिला विजेता ठरलेली आहे ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनची. आणि आता सध्याची कोण आहे? सर, प्रथम नाही आहे, मी घेतलं नाही प्रथम महिला, तर सध्याची विजेता आहे बघा सौम्या गुगुलोत 2025ची. करेक्शन करायचं आहे. सौम्या गुगुलोत ही प्रथम विजेता आहे या वर्षाची 2025ची. All India Football Federation Award 1937 साली याची स्थापना झाली होती. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.